आपण काय नाही करून आपल्यावर गुन्हे गोरगरिबांचे लेकरं खुपवायला लागले आणि फडणवीस साहेबांनी 10% आरक्षण दिलं. या आरक्षणाचा उपयोग या नोकर भरतीत करता येत नाही. माईक बंद पडला काय? आवाज येत नाही? येतोय का आता? येतोय, येतोय. 10% आरक्षण दिलं, त्याचा वापर नाही करतायत, त्याचा वापर नाही करतायत. कारण पोरांनी सांगितलं का भरतीत वापर नाही करतायत, मग दिलं कशाला? ती मराठ्यांची मागणीच नाही. शेवटचा प्रश्न विचारतो आणि मुद्द्याकडे येऊ. फडणवीस साहेबांचं म्हणणं आहे 10% आरक्षण दिल्यामुळे मराठा समाज खुश आहे, मराठा समाज माझ्या पाठीशी आहे. प्रामाणिक मताने शेवटच्या टोकापर्यंत सगळ्यांनी हात वर करून एक मताने आवाज देऊन सांगा. मीडियाच्या बांधवांना विनंती, शेवटच्या टोकापर्यंत दाखवावी माझी तुम्हाला हात जोडून विनंती. तुम्ही आनंदी आहेत का? मीडियाच्या बांधवांना विनंती, शेवटच्या बाजाच्या टोकापर्यंत लोकांच्या हातावर आहे. पाठीमागच्या ग्राउंडवर उभा असणारे दिसत नाही, तरी त्यांच्या हातावर आहे. मराठा समाज खुश नाही, आम्हाला 10% आरक्षण नकोय आणि ते घ्यायचं असेल तर 50%च्या आत घ्या, ओबीसी आरक्षणात घ्या, तरच मराठा घेतो, नाही तर नाही घेत. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याच्या नंतर ती टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे. सगळ्या सोयऱ्यांचा शब्द घेताना सरकारने झेप पाठवले होते न्यायाधीश, त्यांनी काढलेला हा शब्द आहे. मराठ्यांना लक्षात ठेवा, हा शब्द न्यायाधीशांनी काढलेला हा शब्द आहे. सगळे सोयऱ्यांच्या माध्यमातून नोंदी नसलेल्या माणसाला नोंदी मिळालेल्या मराठ्यांच्या नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांना द्यायचे. व्याख्या आपल्या व्याख्यासह घ्यायचं ठरलेलं आहे. आपली व्याख्या आणखीन त्यांनी घेतलेली नाही. त्यांच्याच व्याख्येप्रमाणे ते चालतायत. तज्ञ पण होते, अभ्यासक पण होते.
आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आचारसंहितेपर्यंत होत नाही हे गाव खेड्यातल्या पासून माझ्या अडाणी मराठा बांधवांना सुद्धा कळतंय. आता तुम्ही देणारच नाही, मग आता कायद्याने खेटायचं तुम्ही आम्हाला ठरवलंय. तुम्ही करायला तर आमच्यावरती गुन्हे, म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता कायद्याने खेटायचं. आता सरळ माझं तुम्हाला एक म्हणणं आणि आव्हान आहे. राजकारण माझा मार्ग नाही, मला राजकारणाकडे वळू नका. एक अगोदर पूर्ण ऐका, माईक तुमच्याकडे सुद्धा येणार आहे. मला माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे करायचे. राजकारण माझा मार्ग नाही, मला त्याच्यातलं कळत नाही. माझा जन आंदोलनावर विश्वास आहे. मी राजकारणात असो अथवा नसो, मराठा समाजाच्या पाठीपासून की 7 महिने झाले एक इंच हटलेलो नाही आणि पुढच्या आयुष्यात सुद्धा हटणार नाही. कारण राजकारणाचं मला कळत नाही, त्यामुळे राजकीय मार्ग माझा नाही. मराठा समाज आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं, मग कोणताही लढा लढायची वेळ आली तरी हरकत नाही. परंतु आता तुम्ही ठरवलंय प्रत्येक जिल्ह्यात फॉर्म भरायचे. आता त्याचे परिणाम एक 10 मिनिटं शांत चित्ताने ऐका, सुद्धा येणार आहे. सगळ्यांनी ठरवलंय, मी नाही, मला माहित नाही, हा निर्णय माझा नाही. मराठा मराठा समाज काम करतो आणि आयुष्यभर इमानदारी आता राजकारण माझा मार्ग नाही, पुढे मी राजकारणाकडे येणार नाही, मी माझ्या शब्दावर ठाम राहणार आहे. पण काय निर्णय घ्यायचा तुम्हाला याच बैठकीत घ्यायचा आहे. याच्यात दोन मार्ग आहे. राजकारण आपल्याला नको करायचं असं माझं म्हणणं आहे.
मग तुमच्या पुढे दोन पर्याय आहेत. मी राजकारणाकडे येणार नाही, मला त्याच्यात ओढू सुद्धा नका. तुमच्या लेकराला आरक्षण कसं द्यायचं ते मी बघतो. माझ्यावर मुलगा म्हणून विश्वास ठेवा. मी कोणाला फुटगन फिटगन मॅनेजर फिरत होत नसतो. मला राजकारणाकडे ओढू नका. मला राजकारण करायचं पण नाही. पण तुम्हाला काही निर्णय जर घ्यायचा असला तर दोन प्रकारचा घ्यावा असं मी फक्त तुम्हाला सुचवतोय. आपल्याला या लोकसभा हा खूप समुद्रासारखा विषय, हा लहान विषय नाही. गांभीर्याला विचार करा, हुशारीला विचार करा. भावनिक होऊन पाय उचलून, पाऊल उचलून समाजाचे हार होता कामा नये. तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, मी काही म्हणणार नाही. तुम्हाला चार शब्द सांगण्याचं माझ्या मी प्रयत्न. 7 महिन्यात हरू दिलेलं नाही. खांद्यावरती जी जबाबदारी पेलली ती कुटुंबाचा लेकरू म्हणूनच पार पाडली. 7 महिन्यात एकदाही समाजाचे हार होऊ दिलेले नाही. या भावनिक होण्याच्या नादात लोकसभेचा विषय हा समुद्रासारखा बलाढ्य विषय, हा जिल्हा खूप मोठा आहे. प्रत्येक वेळ किती कमी आहे किती जास्त आहे ते तुम्ही ठरवा. आणि आपला विषय लोकसभेत नाहीये, आपला विषय राज्य सरकारमध्ये. आपली राज्याच्या धर्तीवरती आपला विषय मराठा आणि कुणबी एक आहे, हे देण्याचं काम सरकारच्या हातात, राज्याच्या. आणि आपल्याला मराठा आणि कुणबी एक आहे कोण देत नाही तर राज्य सरकार. मग जर इथं आपल्याला देणारे देणार नसतील तर तुम्ही देणारे बनू शकता.
केंद्रात आपला विषय माझ्या मताने नाही. जर 10% आरक्षण आपल्याला घ्यायचं असतं, शांत चित्त नाही का, 10 मिनिटात तुमच्या लक्षात येईल, मी परत तुमच्याच जागेवर येणार. तुम्ही म्हणता ते मग काय का, पण मला तुम्हाला जे सांगायचं ते सांगू द्या. तुम्ही शांत चित्तानं ते ऐका, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. कितीतरी खासदार गेले, आत्ताची पोझिशन अशी 48 नाही 45 नाही, कमीत कमी 17 ते 18 मतदारसंघावरती मराठ्यांचं वर्चस्व आहे. 100% हे खरं. इथं कोणाचा कार्यक्रम होऊ शकतो? मी म्हणणार नाही की 48 ते 48 आपले किती किंवा काय ते मराठ्याचे किती, पण मराठा बहुल जवळपास 17 ते 18 मतदारसंघ येतात, तिथं कोणीच निवडून येऊ शकत नाही. जर मराठ्यांचा निर्णय घेतला तर बाकीच्यांचे बांधव सुद्धा आपल्या सोबत आहे, मुस्लिम बांधव, दलित बांधव सुद्धा सोबत राहणार आहे तुमच्या. नुसत्या मराठ्यांच्या जोरावरच 17-18 निघू शकते. पण तिथं मी काय सांगतो ते ऐका, विषय केंद्रात नाही, आपला विषय राज्यात. आपल्यावर गुन्हे कोण दाखल करतंय? राज्य सरकार. आरक्षण कोण देणार? राज्य सरकार. मतदान आपण केलं, दादागिरी आपल्या ते दाखवतो. मीडिया किंवा अनेकांना सगळ्यांना त्रास देण्याचं काम कोण करतं? राज्य सरकार. आणि मग आपलं खरं लफडं तिथे, आपलं लफडं कुठे? राज्य सरकार. आपण आता कोण उभा आहे? बाहेरचे, मंडपच्या बाहेरचे, आणि मग त्यांना तिथं उन्हात उभा करू शकता तुम्ही. निर्णय देणारे तुम्हाला जर बनायचं असेल तर आपला विषय राज्य आहे आणि समीकरण त्यावेळेस जुळू शकतं, त्यावेळेस समीकरण जुळू शकतं. कारण त्यावेळेस जर यांनी आचारसंहिता संपल्या.